हॅलो यूट्यूब फॅमिली, हे बघा आज आपण बनवते वांग बटाटो आणि ते कर्दी टाकून आपण आता रस्सा बनवणार आहे थोडासा. आणि त्याच्यासाठी मी काय काय वस्तू घेतलेले, एक वांग घेतलेलं आहे, एक बटाटा, हे दोन व्यक्तीसाठी होऊन जाईल. आणि एक कांदा घेतलेला आहे, कढीपत्ता, घरचा मसाला, हळद, कोथिंबीर, टोमॅटो, अद्रक लसूण पेस्ट आणि ही कर्दी घेतले. कर्दी तुम्हाला जेवढी हवी तुम्ही टाकू शकता. तर ह्या प्रमाण आपण घेतलेलं आहे. आणि थोडंसं मीठ आपण स्वयंपाक करताना आपण आता ते टाकणार आहे. तर हे बघा आता आपण टाकतोय, आपण सगळ्यात प्रथम आपण तेल टाकणार आहे. तेल तुमच्याकडे जेवढं काय भाजीचं प्रमाण बघून तुम्ही टाका तेल. आणि ह्या भाजीमध्ये तेल जरी असलं तर चवीला फार सुंदर होते, पण मग आपल्याला थोडंसं तब्येतीमुळे आपण जरा तेलाचं थोडं प्रमाण कमी करू शकतो. तर आता सगळ्यात आपण पहिलं टाकणार आहे आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकणार आहे. तर सगळ्यात पहिलं मी त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकते. कढीपत्ता तडतडला की लगेच मी कांदा टाकून घेते. झटकेपट करायचं आहे आपल्याला हे. थोडं कोथिंबीर पण त्याच्यामध्ये गेले. आता कांदा चांगला भाजून घ्यायचा आपण. कांदा चांगला परतून घ्यायचा आपण. कांदा परतून झाला की त्याच्यामध्ये लगेचच आपण कांदा पर परतलेला आहे, चांगला तडतडून द्यायचा कांदा असा ट्रान्सपरंट होईपर्यंत. असा जास्त करपवायचा नाही, मग त्याचा मग तो करपलेला अरोमा जातो त्याच्यामध्ये. तर आता आपण त्याच्यामध्ये वांगे आणि बटाटे सोडतोय आपण. वांगे बटाटे चांगले तेलामध्ये परतायचे आपण. आणि ही सुकट जी आहे ज्याला कर्दी बोलतो आपण, ती चांगली मी भाजून आणि धुवून स्वच्छ धुवून बाजूला काढून ठेवलेली. आता वांगे आपण चांगले परतून घेणार आहे. त्याच्यामध्ये थोडी हळद टाकणार आहे आपण.
त्याच्यामध्येच आपण थोडं आलं लसूण पेस्ट टाकणार आहे. थोडी कांद हे परतल्यानंतर आपण वांगा आणि बटाटा परतल्यानंतर, आणि तुम्हाला सांगते ह्याच्या वाफेमध्येच होणार आहे वांगे शिजणार आहे, म्हणजे शिजण्यासाठी एवढा वेळ नाही लागणार. ते आता मी थोडंसं परतून घेतलेलं आहे. थोडं मी झाकण ठेवते म्हणजे, आणि त्याच्यामध्येच मी थोडं आलं लसूण पेस्ट पण हे बघू शकता तुम्ही, हे टाकते मी. आणि नाही जरी टाकलं तरी तुम्ही स्किप करू शकता ते, कारण तेलामध्ये त्या भाजण्यामुळे जरासं कच्चापण वगैरे हे होईल. तुम्ही बघू शकता मस्त असं भाज वांगी अशी भा वांगी भाजली ना, बटाटे तर आपोआपच बॉईल होतातच, शिजतातच ते असे वाफेवरच शिजतात. तर आता आपण थोडं झाकण ठेवूया. एक दोन मिनटं मी झाकण ठेवले होते, जास्त नाही ठेवलं, कारण अजून मला मसाले टाकायचे आहेत. मग नंतर पुन्हा आपण एकदा झाकण ठेवणार आहे, कारण पाणी आपण न वापरता थोडंसं नंतर पाणी टाकणार आहे. शेवटी पाणी टाकायचं आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे. आणि कोणी कोणी काय करतं, पीठसुद्धा लावतात ह्याला, आमच्या म्हणजे गावी लावतात आणि मी बऱ्याच ठिकाणी म्हणजे गावच्या ठिकाणी बघते ह्याला पीठसुद्धा लावतात थोडासा रस्सा होण्यासाठी. पण मी पीठ काही लावणार नाही आहे. अगदीच गरज असेल, जास्त माणसं असेल तर तुम्ही लावू शकता. आता तुम्हाला सांगते एक पद्धत बघा आपली. ही जी कर्दी आहे ना आपण आपली, ही कर्दी अशी वरती ठेवायची, अशी हे पूर्ण अशी ठेवली, त्याच्यावर आपण हा मसाला टाकायचा, म्हणजे करपणार नाही आपलं सगळं काय. नुसतं ठेवून द्यायचं. मी नेहमी तुम्हाला सांगते ठेवत जा, कारण एक कलर एक वेगळ्या पद्धतीचा येतो त्याच्यामध्ये. आणि पूर्ण गॅस आहे ना आपला सिम करायचं आहे, जो आपला शेवटचा ह्याच्यामध्ये असतो, किंवा तुमचा गॅसचं कसं काय त्याप्रमाणे तुम्ही व्यवस्थित हे करून प्रमाण बघून फक्त करपून नाही द्यायचं आहे. आणि जर तुम्हाला असं वाटेल की हे करपेल आपल्याला सांगू शकत नाही, तर एक पाण्याचं मी तुम्हाला नेहमी सांगते एक हपका मारून ठेवायचा, म्हणजे त्या मॉइश्चरने, हे बघा थोडंसं मी पाण्याचा हपका दिलेला आहे, म्हणजे तो ती वाफ अशी त्याच्यामध्ये मस्त अशी अशी झाकण ठेवून द्यायचं.
कमीत कमी एक पाच मिनटं ठेवून द्यायचं, कारण मध जे वरती आपण जो टोमॅटो टाकलेला आहे तो पूर्णपणे आता मऊ होणार आहे, त्या वाफेवरच मऊ होणार. त्या वाफेमुळे काय होतं, टोमॅटो जेव्हा आपल्या मऊ होतो, म्हणजे मी सविस्तर तुम्हाला का सांगते की नवशिकाऊ मुली असतात त्यांच्यासाठी वाफेवर टोमॅटो असे का ठेवायचे, परतून नाही घ्यायचे, मग ते वातड राहतात. तर वरतीच असे आपण ठेवल्यामुळे ना ते मऊ होऊ नये ना, त्याची ग्रेव्ही सुंदर होते. जास्त टोमॅटो तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये. आता वांगी पण शिजणार त्याच्यामध्ये, वाफेमध्ये टोमॅटो पण शिजणार आणि बटाटाही शिजणार. खूप सुंदर असा अरोमा घरामध्ये, कारण ते आल्या लसूणचं पेस्ट आणि घरचा मसाला, असं वाटतं लगेच भूक लागलेली आहे, आता आपण जेवायचंच आहे लगेच. खूप सुंदर असं हे झालेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त मध्ये अशी वाफ बसलेली आहे, बाहेरून वाफ निघायला लागली. आता हे बघा, खूप असं वाफ बघा. आणि तुम्हाला आता टोमॅटो तुम्ही तुम्हाला दाखवते, हा टोमॅटो आहे ना मऊ झालेला आहे हे बघा. आणि ते बाजूला जे तेल सुटलेलं आहे तेही तुम्ही बघू शकता. मी पूर्ण सविस्तर तुम्हाला दाखवते. तुम्ही अशी सुद्धा ही भाजी टिफिनला सुद्धा नेऊ शकता. याच्यामध्ये दोन आपले, आणि तुम्हाला वांगी दाखवते मी अजून तुम्हाला, माझा एक अंदाज असतो तो बरोबर असतो. हे बघा वांगी शिजली गेली आणि बटाटे तुम्हाला दाखवते. हे बघा बटाटाही शिजले गेलेले आहे. तर आता थोडंसं तुम्हाला ग्रेव्ही हसे हवी असेल तर तुम्ही ग्रेव्हीसुद्धा हे करू शकता, नाही तर अशी चमचमीत भाजी कोणाला नको आहे कर्दीची. खूप सुंदर अशी ही भाजी झालेली आहे. माझ्या मिस्टरांना खूप आवडायची अशी भाजी. त्यांचं नेहमी ठरलेलं बटाटा म्हणजे त्यांचा फेवरेट होता. बटाटा म्हणजे जीव की प्राण. तुम्ही वांगं बघू शकता मस्त, आणि बटाटे पण आहे बघा शिजले. हा बघा, अशीच नुसती चमचमीत भाजी सुद्धा सुंदर लागते, नुसती वाफेवर केलेले. जराही आपण थोडंसं एक पाण्याचा हपका का द्यायचा, कारण करपू नये म्हणून. इथं कलर बघू शकता, जो आहे तो ओरिजिनल आपला कलर आहे. आता आपण थोडंसं जर तुम्हाला पाणी हवं असेल आणि जर नको असेल तर असंही तुम्ही राईस बरोबर खावा, भाकरी बरोबर खावा. तांदळाची भाकरी तर अप्रतिम. मी आमच्याकडे ज्वारीची भाकरी बनवली जाते ज आणि आम्ही आवडीनुसार तांदळाची सुद्धा बनवतो. हल्ली कसे सगळीकडे आपल्या सगळ्या भागातले जेवणाचे आपल्याकडे प्रकार होत असतात आणि सगळे आवर्जून आमची मुलं वगैरे, माझा मुलगा तर आवर्जून खातो तांदळाची भाकरी. हे बघा वांगी पूर्णपणे शिजले गेले. थोडंसं मला पाणी, थोडं हलकंसं ग्रेव्ही हवी म्हणून मी थोडंसं पाणी टाकणार आहे, कारण मला राईस बरोबर खायचं आहे. आणि जर तुम्हाला तुमच्याकडे जास्त फॅमिली असेल तर तुम्ही पीठसुद्धा लावू शकता याला.
तुम्ही कलर बघा किती सुंदर, आणि घरामध्ये जो अद्रक लसूण आणि हा मसाला आणि तो कर्दीचा सुगंध खूप सुंदर, खूप सुंदर असं. थोडं अजून मी पाणी टाकते, म्हणजे तो रस्सा पण आहे ना इतकं चवीला होतो ना, तर रस्स्याची खरी मजा आहे. आणि तुम्ही वांग बटाटा नुसता असा सुद्धा व्हेज म्हणून करू शकता. मी मागे सुद्धा वांगे वांगे बटाट्याची भाजी दाखवलेली, मी सविस्तर का दाखवते, हे नव शिकाऊ मुलींसाठी आपला. असं करून बघा एकदा तरी, तुम्हाला नक्कीच आवडेल हे. मी नेहमी आवर्जून सांगते की नक्की, कारण माझा व्हिडिओ एवढा क हे व्ह्यूज कमी आहेत, तरी पण हरकत नाही, हळूहळू होऊन जाईल सगळं, कारण मला तुमच्यापर्यंत पोचवायचं आहे. मला काही असं वेगळं काही नेटचं एवढं माहिती नसल्यामुळे मी कदाचित मागे असेल. आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचं, नाही तर मीठ आपण टाकायला विसरून जाऊ. स्वयंपाक करताना आमच्याकडे मीठ खूप कमी टाकलं जातं, त्याचं कारण असं की आमच्या मसाल्यामध्ये मीठ टाकलं जातं बनवतानाच, त्याच्यामुळे आम्हाला टाकताना कमी टा आम्ही टाकतो. आमच्याकडे मसाले करताना कांदा लसूण मसाला असतो आमच्याकडे, तर सातारा, सांगली, पुणे इकडे शक्यतो का ह्याच पद्धतीने ल होतो. थोडंसं प्रमाण मसाल्याचं कमी जास्त असतं. हे बघा तुम्ही ग्रेव्ही बघू शकता, काही फिल्टर वगैरे काही नाही आहे. हे बघा खूप सुंदर असं मीठ. आता थोडं मीठ टाकते मी, खूप कमी मीठ टाकते मी, आणि मिठामुळे व्यवस्थित आता आपलं. आणि ही एवढी ग्रेव्ही मला बस आहे. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. आणि चित्रा फूड अँड जर्नीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. म्हणजे मला पुढे जर तुम्ही जर मला सपोर्ट केला तर मी नक्कीच मी अजून काय काय दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि माझे रेसिपी म्हणजे जे बेसिक जे असतं तेही दाखवते, जे चिकन मटनचे सुद्धा मी दाखवते, तांबडा रस्सा पांढरा रस्सा सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे मी लवकरच. तर ह्या पद्धतीने आपल्याला हे सगळं करायचं आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच आपल्याला कमेंट्स करून सांगा. चित्रा फूड अँड जर्नीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स नक्की द्या. तुम्हाला हे बघा तुम्ही ग्रेव्ही बघू शकता, इतकी सुंदर झालेली आहे ना, आणि कर्दीचं त्याच्यामध्ये आरोम आहे बघा, खूप अशी सुंदर झालेली आहे. अशी भाताबरोबर चपातीबरोबर जरी असेल, भाकरीबरोबर, आहा, खूप दुसऱ्या भाज्यांची गरजच नाही, इतके इतकं सुंदर झालेलं आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा. चित्रा फूड अँड जर्नीला लाईक करा आणि नक्कीच मी तुम्हाला व्यवस्थित दाखवली असेल आणि तुम्हाला समजलीसुद्धा असेल. थोडासा व्हिडिओ मोठा होतो माझा.
तर ह्या पद्धतीने आपले वांगी बटाटे आणि कर्दीची आपण रस्सा भाजी केलेली आहे. तर झाली ही आपली तयार आहे. तर तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. आणि जी वरती तरी आलेली आहे तो कलर तुम्ही बघू शकता. हे बघा, खूप सुंदर असे कलर पण आलेला आहे. मसाला अप्रतिम माझ्या मावशीने जो मला बनवून दिलेला मसाला आहे, खरं तर तो मुलासाठी दिलेला, त्याच्यातला मी थोडा वापरला, पण खूप सुंदर मसाले पण झालेले आहे मावशीचा. या पद्धतीने आपल्याला आणि टेस्ट पण एक नंबर झालेली आहे. एकदा नक्की बनवून बघा आणि आपल्या ह्या पद्धतीने बनवल्याने तुम्हाला समजेल की हा मसाला किती सुंदर होता. कांदा लसूण मसाल्यामध्ये एकदा नक्कीच बनवून बघा आणि तुम्हाला नक्की आवडेल. भाताबरोबर खाऊ शकता, इंद्रायणी भात असू दे किंवा आंबे मोहर किंवा कोलम, कुठल्याही राईसबरोबर छान लागेल. तांदळाची भाकरी असू द्या किंवा बाजरीची भाकरी, अजून कुठलीही भाकरी असू द्या, ज्वारीची असू द्या, खूप सुंदर लागते ही. तर नक्की एकदा तुम्ही ही भाजी बनवून बघा, वांगं बटाटा आणि कर्दीची मिक्स भाजी. चला, धन्यवाद.